ज्या व्यक्तींना शासनाच्या निराधार अनुदान योजनांतर्गत महिन्याला पंधराशे रुपये मिळतात त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण आता त्यांचा पगार लवकरच त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. हा पगार म्हणजेच जे मानधन आहे ते गुढीपाडवा सणाच्या आत बँक खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. ज्या व्यक्ती निराधार आहेत त्यांना संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, विधवा पेन्शन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ योजना इत्यादी योजनांचा लाभ मिळतो. यासाठी महिन्याला पंधराशे रुपये सदर लाभार्थीच्या बँक खात्यामध्ये जमा केले जातात. मागील तीन महिन्यापासून हे जे निराधाराचं मानधन आहे ते थकलेलं होतं, जमा झालं नव्हतं. हे पैसे नियमित न मिळाल्याने अनेक निराधारांना विविध समस्यांचा सामना करावा लागत लागत होता. परंतु आता लवकरच ही रक्कम निराधारांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार असल्याने निराधारांचा सण गोड होणार आहे. संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थीचं वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त असणं गरजेचं गरजेचं आहे. संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, विधवा पेन्शन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ योजना या योजनांचा लाभ घेण्यासाठी एक समिती तालुका स्तरावर गठीत केलेली असते. या समितीकडे परिपूर्ण माहिती भरलेला अर्ज आणि प्रस्ताव अर्ज आणि प्रस्ताव तुम्हाला सादर करावा लागतो. तुम्ही जर या योजनेसाठी पात्र असाल तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळतो. मात्र तुम्ही जर या योजनेसाठी अपात्र असाल तर मात्र परत सर्व कागदपत्रांची पूर्तता करून तुम्ही सदरील कागदपत्रे परत एकदा या कमिटीकडे सादर करू शकता. योजनेसाठी लागणारी जी कागदपत्रे आहेत ती अशी आहेत. छायाचित्र, अर्जदाराचे रंगीत पासपोर्ट साईजचा एक छायाचित्र, ओळखीचा पुरावा म्हणून एक passport, PAN card, Aadhaar card, मतदान कार्ड यापैकी एक पुरावा म्हणून सादर करावा लागतो. त्याच पद्धतीने तहसीलदार किंवा तलाठी यांची स्वाक्षरी असलेलं रहिवासी प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्रे या योजनेसाठी आवश्यक असतात. या व्यतिरिक्त प्रस्ताव जो आहे तो बराच मोठा आहे. परिपूर्ण असलेली फाईल तालुक्याच्या ठिकाणी असलेल्या समितीकडे सादर करावी लागते. संजय गांधी निराधार योजनेचा प्रस्ताव नमुना म्हणून कसा असतो तो पी डी एफ स्वरूपात जर तुम्हाला हवा असेल तर गुगलमध्ये Digital DG संजय गांधी निराधार योजना असा शब्द टाईप करा. त्यानंतर संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेची लिंक तुम्हाला दिसेल. या लिंकवरती क्लिक करताच तुमच्या मोबाईलमध्ये या ठिकाणी डाउनलोड बटन आहे. पी डी एफ डाउनलोड या बटनावरती टच करताच हा जो प्रस्ताव आहे तो तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या कॉम्प्युटरमध्ये डाउनलोड होऊन जाईल. आता जी कागदपत्रे सांगितलेत या कागदपत्रांच्या व्यतिरिक्त इतरही कागदपत्रे आहेत, ती तुम्हाला एक नमुना म्हणून जर बघायचे असतील तर मी पी डी एफ या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे. त्या पी डी एफ ती P D F file open करून तुम्ही जाणून घेऊ शकता की निराधार योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात, कोणकोणते सर्टिफिकेट लागतात.